एनसीईआरटीच्या पाठ्यपुस्तकातून संविधानाची प्रस्तावना हटवण्याबाबतचे विरोधकांचे आरोप केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी फेटाळून लावले आहेत. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आज हा विषय उपस्थित केला, त्याला नड्डा यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. संविधानाच्या प्रस्तावनेबाबत कुठेही छेडछाड झालेली नाही असं सांगत एका जबाबदार पक्षानं योग्य आणि खरी माहिती घेऊनच सभागृहामध्ये बोलायला हवं असा टोला त्यांनी लगावला. आणीबाणी असो किंवा राज्य सरकारं बरखास्त करणं असो यासारख्या घटनांच्या माध्यमातून काँग्रेसनं यापूर्वीच अनेकदा संविधानाची पायमल्ली केली आहे. मात्र नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध आहे असा आरोप नड्डा यांनी आज राज्यसभेत केला.
पूरी जिम्मेवारी के साथ कह सकता हूं कि मोदी जी के नेतृत्व में चलने वाली सरकार ने जितना संविधान को इज्जत देकर के आगे बढ़ने का तय किया है, किसी सरकार ने नहीं किया। और प्रियम्बल के साथ छेड़छाड़ करने का सवाल ही नहीं उठता। वो अक्षरशः word by word, letter by letter, this government under the dynamic leadership of Modi ji is committed.
केंद्र सरकारनं देशातल्या सागर किनाऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत अशी माहिती गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज सभागृहात दिली. सागर किनाऱ्यांच्या परिसरामध्ये दोनशे चार पोलीस चौक्या उभारण्यात आल्या आहेत. तसंच सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षित करण्यासाठी गुजरात इथं प्रशिक्षण अकादमी सुरू करण्यात आली असल्याचंही त्यांनी आज राज्यसभेमध्ये स्पष्ट केलं.